तर शिवाजी महाराजांचं काम खूप मोठं होतं. गड किल्ले बांधणं, रयतेला प्रजेला सुखी करणं, है ना, आया बहिणींची इज्जत राखणं. असं वेलवंडी नावाचं एक गाव गाव होतं कर्नाटकामध्ये आणि त्या त्याच्यावर एक सुभेदार होता. तो सुभेदार किल्लेदार होता. पण शिवाजी महाराजांना तो किल्ला पाहिजे होता. मग शिवाजी महाराजांनी एक सुभेदार तिथं पाठवला, आपला मावळा तिथं पाठवला. आपल्या शिवाजी महाराजांच्या सरदारांनी त्याला मारलं. तो मेल्यानंतर आठ दिवसात तो मेला. आठ दिवसात तो मेल्यानंतर सुद्धा त्याची बायको सावित्रीबाई नाव त्याचं, आपण आपल्या सातवीच्या वर्गात ते चित्र लावले, सावित्रीबाई तिचं नाव. आणि ती एकवीस दिवस त्या शिवाजी महाराजांच्या सरदाराबरोबर लढत राहिली आणि शेवटी ती हरली, गड जिंकला. मग शिवाजी सरदारांनी, तो शिवाजी महाराजांचा सरदार होता, तो चिडला, एक बाई असून माझ्याशी लढती असं म्हणत तिच्या आबरूवर हात घातला, तिची इज्जत लुटली. शिवाजी महाराजांना जेव्हा हे कळलं की एका स्त्रीची आपल्या सरदारांनी इज्जत लुटली, तेव्हा शिवाजी महाराजांनी त्याचे दोन्ही डोळे काढले आणि त्याच गडात, त्याच गडाच्या कारागृहामध्ये, जेलमध्ये शिवाजी महाराजांनी त्या माणसाला टाकलं. म्हणजे आपला माणूस असो नाहीतर कुणाचा पण असो, काय करायला पाहिजे? स्त्रियांची इज्जत करायला पाहिजे असं शिवाजी महाराजांनी सांगितलं. आणि मग त्या बाईला बोलून घेतलं. त्या बाईचं छोटं बाळ होतं, त्या बाळाला मांडीवर घेतलं आणि सांगितलं की हा जेवढा प्रदेश डोळ्यांसमोर दिसतोय तेवढा सगळा प्रदेश तुला या मुलाच्या दूध भातासाठी, दूध भात म्हणजे तो बाळ काहीतरी खाईल ना, त्या दूध भातासाठी ते त्यांनी त्याला देऊन टाकलं. असे शिवाजी महाराज होते. इथं खेड शिवापूरच्या पुढे रांज म्हणून गाव आहे, तिथला एक पाटील खूप माजलेला होता. त्यांनी पण एका गरीब मुलीच्या अंगावर हात घातला, तिची इज्जत लुटली. त्या मुलीनी पाण्यात विहिरीत उडी मारून जीव दिला. तिचा वडील महाराजांकडे आले आणि म्हटले, महाराज काय हा न्याय आहे तुमचा, माझी मुलगी मेली, गरीब होती, इज्जत लुटली तिची पाटलाने. मग त्या रांझाच्या पाटलाला शिवाजी महाराजांनी बैलाला जशा मुसक्या बांधतात तोंडाला, तसं तोंडाला बांधून हात पाय बांधून ओढत आणलं आणि त्याचे दोन हात दोन पाय तलवारीने तोडून टाकले. त्याला चौरंगी शिक्षा म्हणायचं. आणि त्या पाटलाला असंच फेकून दिलं. म्हणजे आया बहिणींची इज्जत ठेवण्याचं मोठं काम शिवाजी महाराजांनी केलं. आणि मुघल मुस्लिम होते. शिवाजी महाराजांकडे मुस्लिम मावळे होते का? होते. शिवाजी महाराजांचा जो बॉडीगार्ड होता तो स्वतः मुस्लिम होता. दर्या सारंग दौलत खान जो होता शिवाजी महाराजांचं समुद्रामधलं सैन्य बघणारा, समुद्रातली जहाज बघणारा, तो सुद्धा मुस्लिम होता. जेव्हा अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला शिवाजी महाराजांनी, तेव्हा त्यांना वाघ नख देणारा रुस्तुमी जमाल नावाचा माणूस सुद्धा मुस्लिम होता. त्यावेळेस हिंदू मुस्लिमांची भांडणं नव्हती. ती कशाची भांडणं होती?
राज्य राज्य मिळवण्याची, प्रदेश मिळवण्याची भांडणं होती. महाराष्ट्रात आले दिल्लीवरून की महाराष्ट्र कब्जा करायचा, पुढे कर्नाटकात गेले की कर्नाटक कब्जा करायचा, अशा मोठमोठ्या गोष्टी होत्या. तर त्यावेळेस हिंदू मुस्लिमांची भांडणं नव्हती. आता तुम्हाला जर कोणी तसं सांगत असेल तर त्यांना म्हणायचं शिवाजी महाराज वाचा, समजून घ्या आणि मग आमच्याशी भांडा. समजलं? त्यावेळेस हिंदू मुस्लिमांची भांडणं नव्हती आणि आज सुद्धा नाहीत. त्यामुळे तिथं दोन ओळी लिहिल्यात, शिवरायांच्या छायेखाली मुळीच नव्हती वान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, एकत्र नांदायचे हिंदू मुसलमान त्यावेळेस. समजलं? तर शिवाजी महाराज समजा युद्ध करायला गेले आणि एखाद्या गडावर मस्जिद असली आणि मस्जिदमध्ये जर कुराण असेल तर शिवाजी महाराज सांगायचे आपल्या सैन्यामध्ये जे मुस्लिम माणसं आहेत त्यांच्या हाती ते कुराण द्या. त्यांनी कधी मस्जिद पाडली नाही, कुराण फाडलं नाही, जाळलं नाही. हा, मुघलांनी मात्र मंदिरं पाडली, मूर्त्या तोडल्या, है की नाही? आता तुम्ही कधी आता मोठे झाल्यानंतर गडावर जाणार, त्या प्रत्येक गडावर महादेवाचं मंदिर असतं. शिवाजी महाराजांच्या प्रत्येक गडावर कशाचं मंदिर आहे? महादेवाचं मंदिर आहे. का असेल महादेवाचं मंदिर? कारण शिवाजी महाराजांनी तोरणा जिंकण्याची जी पहिली लढाई, स्वराज्याची शपथ कुठं घेतली? रायरेश्वराच्या मंदिरावर. आणि तिथं रायरेश्वर म्हणजे तो महादेवाचंच मंदिर आहे. तेव्हापासून शिवाजी महाराजांनी जेवढी गड किल्ले जिंकले त्या प्रत्येक गड किल्ल्यावर महादेवाचं मंदिर तयार केलं, उभारलं.